चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान गीत गदिमा या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज पहिल्या भागात संपूर्ण गीत रामायण गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्यात आले. स गो कुलकर्णी, श्रीरंग जोशी, अभिषेक तेलंग, केतकी भावे, कीर्ती पेडे, जयश्री जोशी आणि साक्षी हेब्बाळकर यांनी गायन केले. पंचवीस फेब्रुवारी रोजी गीत रामायण भाग दोन व सव्वीस रोजी गीत गदिमा या स्वर्गीय गदी माडगुळकर यांनी लिहिलेल्या चित्रपट गीतांची सुरेल मैफिल होणार आहे.
वल्लरी करवली कानने अतुल बल गर्विता, अतुल बल गर्विता, ये घृणा पाहता क्रूर मुद्रा, ये घृणा पाहता क्रूर मुद्रा, जोड झणिकार मुरही त्राटिका रामचंद्रा. हबकसी का असा हाड रे बाण तो, तूच मृत्यू हिचा मी मनी जाणतो, तो जना सुखवितो, तो जना सुखवितो, नारी वध क्षम्यतो, धर्म तुझ सांगतो मानवेंद्रा, धर्म तुझ सांगतो मानवेंद्रा, जोड झणिकार मुखा सोड रे सायका, मारही त्राटिका रामचंद्रा.